प्रतिमा पूजन होत आहे. सगळ्यांनी अगदी जोरात टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
सरस्वती मा भगवती विद्यामती फलदायिनी. सरस्वती मा भगवती विद्यामती फलदायिनी.
पुनश्च एकदा आपण सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करूया की गीतावाक्य ग्रंथ लिहिताना की थोडासा विचार करा की
कृपा तुझी दे सर्वथा, कृपा तुझी दे सर्वथा.
यांचं जीवनचरित्र रेखाटण्याचा प्रयत्न या भित्तीपत्रिकांमधून केला.
हसू आहे तर एका डोळ्यामध्ये हसू आहे, कारण ज्या व्यक्तीने या भूमीला जिंकण्याकरता साधी सिंपल अशी मिळमिळीत गर्जना नाही की ज्याने सिंहाची गर्जना.
In Maharashtra. He is also known as Lokmanya. He is leader of people. Tilak was joined to joined a Kirkland.
की तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणी, मी काही दोन तीन शब्द सांगणार आहे की
मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली, स्वातंत्र्याची नवे प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. आज मी.
Army words about Anna Bhau Sathe. He was a social reformer, poet and writer. He wa- his full name was Tukaram Bhaurao Sathe. Born on first August nineteen twenty in Wategaon, Sangli, Maharashtra. He was not educated in school. Yet he, he celebrated Ganesh Utsav and Shiv Jayanti. He died on first August nineteen twenty.
Lokmanya Tilak यांची आज पुण्यतिथी आहे. सन्माननीय व्यासपीठ व पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय
साठी सिंह गर्जना केली, क्रांतीची मशाल पेटली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली, स्वातंत्र्याची
मिळवणार अशी सिंह गर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी.
मी आज बोलणार आहे. लोकमान्य टिळक एक जुलै अठराशे चार, इयत्ता सहावी अची विद्यार्थिनी. मी आज तुमच्या समोर लोकमान्य टिळक यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत
लेखणी धार होती, त्यांच्या लेखणीत धार होती, त्यांच्या विचारात वर्ग होते आणि त्यांच्या मनात फक्त एकच, ते म्हणजे स्वराज्य.
हिमालय दक्षिणेचा, अशा प्रकारे ज्या थोर नेत्याचे वर्णन केले जाते ते अर्थात लोकमान्य टिळक. नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, मी प्रांजली कुमार राव, इयत्ता सहावी ब ची विद्यार्थिनी. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी ज्यांचा जन्म झाला ते अर्थात लोकमान्य टिळक. त्यांचे पाळण्यातील नाव हे केशव होते, तर टोपण नाव
आज तुमच्या समोर अशा एका व्यक्तिमत्वाबरोबर बोलत आहे, ते म्हणजे लोकमान्य टिळक. सगळ्यात पहिले मी ज्यांनी क्रांतीची मशाल पेटवली ते म्हणजे
Anjali Sachin Nikam. Today I am going to tell about Lokmanya Tilak. Uh, Lokmanya Tilak is Indian freedom fighter. Uh, Indian
स्त्रियाची सिंह गर्जना केली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. नमस्कार, माझे नाव ईशा प्रकाश चव्हाण, इयत्ता सहावी ब.
भारताचा इतिहास त्या नावाशिवाय अपूर्ण आहे. आजही त्यांचे जिथे नाव घेतले मणिपूर अभिमानाने भरून येते. असे थोर व्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक.
लढत होते, योग आणि देशभक्ती जागवते. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला. ते अत्यंत बुद्धिमान, कणखर आणि निर्भय विचारसरणीचे होते. त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर केसरी आणि मराठा ही
माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. माझे नाव नम्रता सचिन, ब ची विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. लोक
पूज्य गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या बालमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक या विषयावर बोलून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी सर्व नम्र विनंती. स्वराज
जगण्यासाठी दिले त्यांनी स्वाभिमानाचे स्थान, साहित्याने लोक केला त्यांनीच समाज. साहित्याने लोक केला त्यांनीच समाज. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एका अस्पृश्य मातंग समाजात झाला.
This is me, Ashu Pawar from Nagpur, and today I want to introduce one great personality with you. And that great personality name was born on the
Is just like a dust on the swan. When dust is removed from the swan, then it becomes sharp again. म्हणजेच नैवेद्य हे तलवारीवरच्या धुळीसारखे असते.
जमाना चाहे जितना भी सता ले, जमाना चाहे जितना भी सता ले, जो मिट्टी से उठे वही इतिहास रचते हैं, जो मिट्टी से उठे वही इतिहास रचते हैं. Respected teachers and my
My all dear friends, a very good morning to everyone present here. This is me.
शब्दांना हत्यार केलं, कलमाला तलवार बनवलं आणि आयुष्यभर वंचितांचं प्रतिनिधित्व केलं, अशा थोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना कोटी कोटी अभिवादन.
अनमोल ज्यांची वाणी, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी होती त्यांची विचारधारणी, प्रभावी होती त्यांची विचारधारणी.
व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सुईच्या टोकाप्रमाणे माझं निरीक्षण करणारे माझे निरीक्षक सर्वांना माझा नमस्कार. मी या दोघं महान
त्यांना सिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच.
गरिबीतून उभा उठून आलेला तो शाहीर नव्हे तर क्रांतिकारक होता. म्हणजेच
आहे. हे मानवाचं गुलाम नाही, तर या मानव जगाचा निर्माता आहे. अशा काही.
He shows the pain of oppressed people. नमस्कार, मी दिया पगारे, नववी अ ची विद्यार्थिनी.
प्रतीक आजादी अभियान का जिनको मिला लोकमान्य उपनाम था, बाल गंगाधर तिलक उनका नाम था. आज एक ऑगस्ट.
अण्णाभाऊंची लेखणी माझ्या उभ्या महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंची लेखणी माझ्या उभ्या महाराष्ट्राची शान.
भिन्न लेवलवरती काम करणाऱ्या लोकांचा आजचा हा दिवस आपण साजरा करतो. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे बरं, लक्षात ठेवा नीट. प्रश्न काय आहे? मुलींसाठी शिक्षणाची व्यवस्था सुरू करण्याचं काम कोणत्या महान नेत्यांनी केलं? हात वरती करा फक्त. मी मला माहिती आहे का तुमच्या शिक्षणाबद्दल लोकमान्यांचे विचार काय होते तुम्हाला माहिती आहे का? लोकमान्य टिळकांच्या काळामध्ये मुलीच्या विवाहाचं वय काय होतं माहिती आहे तुम्हाला? अकरा, बारा, तेरा या वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे.
कार्यक्रम कार्यक्रमासाठी आदरणीय Khonde sir, S T Patil sir, तसेच Aher sir, S N I sir, Tatre sir या सगळ्यांनी तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर आज आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. तसं खूप सारी माहिती तुमच्या भाषणात पण तुमच्या लक्षात आलेलीच आहे. या ठिकाणी मुलींनी सुद्धा अतिशय सुंदर असं भाषण केलेलं आहे. तुम्ही ज्या भित्तीपत्रिका बनवल्या त्या भित्तीपत्रिका सुद्धा खूप छान, अपेक्षाही अपेक्षेपेक्षाही जास्त चांगल्या बनवलेल्या आहेत. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. आणि तसंच.
यांनी मोठ्या मनाने दिलाने काम स्वीकारून अतिशय व्यवस्थित पार पाडलं, त्याबद्दल त्यांनाही आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत, तो त्यांनी स्वीकारावा.
उपस्थित विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक तसेच सर्व मान्यवर, आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी तसेच लोकशाही.